श्री अंबाबाई तालीम संस्था संचलित संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट जिल्ह्याच्या शिक्षण क्षेत्रात मोठे योगदान देत असून लवकरच ते विद्यापीठ व्हावे, त्यासाठी अध्यक्ष संजय भोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपाध्यक्ष व digital media all India journalist असोसिएशनचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांच्यासह टीमच्या संकल्पनांना फलपूर्ती लाभो, अशा शुभेच्छा पालकमंत्री तथा कामगार मंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी दिल्या. सिद्धार्थ भोकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने एस बी जी आयच्या सेमिनार हॉलमध्ये आयोजित कार्यक्रमात मान्यवरांच्या भाषणातून राजकीय टोलेबाजी रंगली. यावेळी आमदार सुमनताई पाटील, संस्थेचे अध्यक्ष व महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेश संघटक संजय भोकरे, शरद पवार पक्षाचे युवा नेते रोहित पाटील, ज्येष्ठ नगरसेवक सुरेश औटी, जनसुराज्य शक्ती पक्षाचे युवा प्रदेशाध्यक्ष समित कदम, भाजपचे युवा नेते सुशांत खाडे, वंचित बहुजन आघाडीचे युवा प्रदेशाध्यक्ष इंद्रजित घाटे, ज्येष्ठ धन्वंतरी डॉक्टर विनोद परमशेट्टी, माजी नगरसेवक महम्मद मनेर, चंद्रकांत पाटील, पत्रकार संघटनेचे पदाधिकारी, एस बी जी आयचे कार्यकारी संचालक डॉक्टर डी एन मुदगल, व्यवस्थापकीय संचालिका धनश्री चक्रवर्ती, संस्थेच्या विविध महाविद्यालयाचे प्रचार प्राचार्य, डीन, प्राध्यापक आदींनी सिद्धार्थ भोकरे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला.
तर ह्या गोष्टी का आता तुझ्या मोठी जिम्मेदारी आहे, एवढी मोठी संस्था आहे, आता तो युनिव्हर्सिटी बनवायच्या मार्गावर चाललेला आहे. आमच्या शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना, बरोबर ना? युनिव्हर्सिटी व्हावी, सगळ्यांचं झाली युनिव्हर्सिटी, तुझी का होऊ नये, तुझी पण झाली पाहिजे युनिव्हर्सिटी. तर ह्या दृष्टिकोनातून तू जे आता वडिलांनी सांगितलं की हे करायचं आपल्याला, हे करायचं आहे, ते पाठीशी आहेत, आम्ही सगळेजण पाठीशी आहोत तुमच्या, आणि स्टाफ त्यासाठी मेहनत करेल, तुला सपोर्ट करेल. त्या दृष्टिकोनातून आपण सर्व या पत्रकारांच्या माध्यमातून, पण एक आहे की तू ह्या उद्योगामध्ये घुस, बरोबर ना? सेवा आहे त्यामध्ये, हा आनंद आहे त्यामध्ये, आणि ह्या गोष्टी करत असतात. पण तरी पण ह्या संस्थेवर आम्ही प्रेम करतो, संस्था आमच्यावर प्रेम करते, भोकरे फॅमिली आमच्यावर प्रेम करते, आम्ही त्या फॅमिलीवर प्रेम, प्रेम करतो. त्यामुळे.
म्हणजे एवढं कसं सक्सेस आहे, तर सही निर्णय, योग्य निर्णय योग्य वेळी घेणं हे त्याच्यातलं गमक आहे, असं त्या व्यापाऱ्यानं सांगितलं. मग ते सही निर्णय कसं काय, तर तो सही निर्णय हा ह्याच्या मागं अनुभव असेल, अनुभवातनं सही निर्णय. अरे माझ्या अनुभवातनं सही निर्णय म्हणजे अनुभव आले तर अनुभव येतच असतात, लहानपणापासून एक एक अनुभव येत असतात. मग त्याच्या अनुभव म्हणजे तुम्हाला कसे काय अनुभव आले? चुकीचे निर्णय.
चुकीच्या निर्णयातनं हे सही निर्णयापर्यंत आपण जात असतो, कारण जे अनुभव आयुष्यात आपल्याला येत असतात ते मनावर कोरले जातात, ते लिहून ठेवायची आवश्यकता नाही. कोण वाईट काळात मदतीला आलं, कुणी आपला घात केला, हे सगळं सिद्धार्थ हे मनात कोरलं जात असतं. जसजशी तुझी जीवनाची वाटचाल चालत जाईल तस तसं तुला हे अनुभव येतील आणि त्याच्यातनं आपण सही निर्णयापर्यंत जायचं असतं. ही निर्णय क्षमता असावी लागते माणसाच्या. आता इथं भाऊ तुझ्या शेजारीच बसले, अनुभवाचा बालेकिल्लाच आहे तो. किती अनुभव आले असतील, चार चार वेळेला आमदार व्हायचं, मंत्री व्हायचं, कॅबिनेट मंत्री व्हायचं, म्हणजे हे खरं आहे. मी परवाच त्यांना विचारलं काय पक्ष वगैरे बदलायचं कधी डोक्यात आलं का नाही, जेवायलाच गेलो त्यांच्याकडं, तर मला त्याच्यावर त्यांनी असं लेक्चर दिलं, पक्ष मला पक्षानं एवढं दिलेलं आहे आत्तापर्यंत, एवढं दिलेलं आहे, उद्या परत विरोधी बसायला लागलं काही गरज काही नाही, मी पक्ष कधी सोडणार नाही. म्हणजे अशी सुद्धा निष्ठावंत माणसं दिसतात आज.